नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. ही अपडेट काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट, त्या महिलांनाही मिळणार पैसे. ठीक आहे, बघा या महिला कोणत्या आहे की त्यांना आता या ठिकाणी पैसे मिळणार आहे. लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अडीच लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांसाठी सरकारने सुरू केलेली महत्त्वाची योजना आहे. दोन हजार चोवीसच्या जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली असून दरमहा दीड हजार रुपये थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केले जात आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत नऊ हप्ते वितरित करण्यात आलेले आहे आणि दहावा जो हप्ता आहे हा तुम्हाला या महिन्याच्या शेवटी शेवटी पाठवला जाणार आहे. तर बघा, विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांनी लाभार्थ्यांना दरमहा दीड हजार रुपयेऐवजी एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिलं होतं. निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतरही अद्याप एकवीसशे रुपये देण्याची अंमलबजावणी झालेली नाही. अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशनात घोषणा होण्याची शक्यता होती, मात्र कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे आता सगळ्यांचं लक्ष एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे आहे. तर बघा महिलांनो, तर या ठिकाणी तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार याची घोषणा केलेली होती, पण या ठिकाणी अजितदादा पवारांनी स्पष्ट म्हटलेलं आहे, जोपर्यंत महाराष्ट्राची आर्थिक सुधारणा होणार नाही तोपर्यंत तुम्हाला एकवीसशे रुपये या ठिकाणी दिल्या जाणार नाही आहे. तर आता सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी बघा. तर बघा, सर्वात महत्त्वाचं, थकलेले हप्ते लवकरच मिळतील. या चर्चेदरम्यान राज्याचे मंत्री संजय सावकारे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते लाभार्थ्यांना मिळालेले आहे. तर जे हप्ते रखडलेले आहेत ते पुढच्या महिन्यात दिले जातील. या ठिकाणी स्पष्ट म्हटलेले आहे, ज्या महिलांना पैसे मिळाले नाही त्यांना पुढच्या महिन्यामध्ये या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. काही महिलांना पात्रतेच्या बाहेर अजूनही हप्ते दिले गेले त्याचा आढावाही घेतला जात आहे. तर ज्या महिला अपात्र त्यांना पण या ठिकाणी पैसे पाठवले गेलेले आहे, त्यांचा पण आढावा या ठिकाणी घेतला जात आहे. म्हणजे ज्या महिला अपात्र त्यांना अपात्र करून त्यांची योजना बंद करेल आणि ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही त्या सर्व महिलांना पुढील महिन्यामध्ये पैसे पाठवले जाणार आहे. ज्या महिलांचे हप्ते काही थकलेले असेल, जे काही पैसे आले नसेल त्यांना पुढील महिन्यामध्ये या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. तसेच एप्रिल महिन्याचा हप्ताही लवकरच वितरित केला जाईल अशीही ग्वाही त्यांनी दिली. त्यामुळे राज्यातील लाखो महिलांना लवकरच थकीत हप्त्याचा दिलासा मिळणार आहे. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं होतं की ज्या महिलांना आतापर्यंत लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही किंवा काही हप्ते थकलेले आहे त्यांना या ठिकाणी पूर्ण हप्ते पाठवले जाणार आहे. पण तुम्हाला या ठिकाणी पुढच्या महिन्याची वाट पाहणे गरजेचं राहणार आहे. लक्षात ठेवायचं, पुढच्या महिन्यापर्यंत तुम्हाला थकीत हप्ते पण मिळून जाईल आणि एप्रिल महिन्याचा हप्ता जो आहे हा पण तुम्हाला लवकरच पाठवला जाणार आहे, असं या ठिकाणी राज्यमंत्री संजय सावकारे यांनी सांगितलेलं आहे. ही अपडेट खूप महत्त्वाची आहे महिलांना, कारण बऱ्याचशा महिलांना हप्ते अजून मिळाले नाही, पात्र असून पण त्यांना हप्ते आलेले नाही. तर अशा महिलांना या महिन्यात शेवटी शेवटी किंवा पुढच्या महिन्यात हप्ते पाठवला जाणार आहे आणि ज्या महिला अपात्र असून त्यांनी हप्ते घेतलेले आहेत त्यांना या ठिकाणी अपात्र करून त्यांची योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.